नमस्कार मित्रांनो, हिवाळ्यात त्वचेची काळजी घेणं खूप गरजेचं असतं, कारण या काळात हवा थंड आणि कोरडी असते. त्यामुळे त्वचा नैसर्गिक ओलावा गमावते आणि निस्तेज, कधीकधी सोलणारी होते. खाली मी तुम्हाला नवीन आणि उपयुक्त beuty tips दिले आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. एक, सकाळी उठल्यावर कोमट पाणी प्या, शरीरातील टॉक्सिन्स बाहेर जातात. दोन, चेहरा धुताना थंड नाही तर कोमट पाणी वापरा. तीन, फेस वॉश खूप फ्रेशिंग नसावा, सौम्य आणि मॉइश्चरायझिंग असावा. चार, चेहरा धुतल्यावर लगेच क्रीम किंवा मॉइश्चरायझर लावा. पाच, रोज दोनदा सकाळी आणि रात्री त्वचेला क्रीम लावणे आवश्यक आहे. सहा, कोरडी त्वचा असल्यास ॲलोवेरा जेल वापरा. सात, तूप किंवा नारळाचं तेल लिप बामसारखं वापरा. आठ, आठवड्यातून दोनदा स्क्रब करा, पण जास्त जोरात नाही. नऊ, हिवाळ्यात सुद्धा सनस्क्रीन लावणे विसरू नका. दहा, चेहऱ्यावर कोरफड जेल आणि गुलाब पाणी एकत्र लावल्याने ग्लो टिकून राहतो. अकरा, रात्री झोपण्यापूर्वी हँड क्रीम व फूट क्रीम वापरा. बारा, पायांना भेगा पडल्यास रात्री तूप लावून मोजे घालून झोपा. तेरा, आठवड्यातून एकदा तांदळाच्या पाण्याने चेहरा धुवा, चेहरा दुधासारखा गोरा होईल. चौदा, चेहऱ्यावर स्टीम घेऊन मग क्रीम लावल्यास त्वचा मऊ होते. पंधरा, आहारात तीळ, बदाम, काजू, अक्रोड यांचा समावेश करा. सोळा, रोज आठ ते दहा ग्लास पाणी प्या, कोमट असले तरी चालेल. सतरा, दुधात हळद टाकून रात्री पिणे त्वचेसाठी फायदेशीर असते. अठरा, नाक, ओठ आणि कानाजवळ कोरडेपणा येत असेल तर ऑलिव्ह ऑइल वापरा. एकोणवीस, दररोज पंधरा मिनिटे सूर्यप्रकाशात बसा, व्हिटॅमिन डी मिळते. वीस, कोरडी हवा टाळण्यासाठी घरात ह्युमिडिफायर वापरा. एकवीस, सकाळी तिळाच्या तेलाने हातापायांना मालिश करा. बावीस, गरम पाण्याने आंघोळ करू नका, त्वचा अजून कोरडी होते. तेवीस, आंघोळीनंतर लगेच बॉडी लोशन लावा. चोवीस, शरीरासाठी शिया बटर किंवा कोको बटरयुक्त क्रीम निवडा. पंचवीस, आंघोळीच्या पाण्यात काही थेंब गुलाब पाणी किंवा ग्लिसरीन टाका. सव्वीस, रात्री झोपण्यापूर्वी चेहऱ्यावर बदाम तेलाने हलकी मालिश करा. सत्तावीस, केसांसाठी आठवड्यातून दोनदा नारळ किंवा बदाम तेल लावा. अठ्ठावीस, केस धुताना गरम नाही तर कोमट पाणी वापरा. एकोणतीस, हिवाळ्यात ड्राय शॅम्पू टाळा, तो केस अजून कोरडे करतो. तीस, दररोज थोडं दही खा, आतून त्वचा तजेलदार राहते. वरील उपयुक्त आणि महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि इतरांसोबत शेअर करायला विसरू नका. आणि असेच नवनवीन टिप्स व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला देखील नक्की सबस्क्राईब करा.